तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी मी एक भारी उपाय शोधून काढलेला आहे. तुम्हाला जर तुमची मरुस्तर जर काळी केस ठेवायची असतील तर तुम्ही बघू शकता का माझी कशी काळी एकदम काळी भर केस आहेत, दिसतात ना बघा इकडून इकडून. तर एकदम काळी भर जर केस तुम्हाला ठेवायची असतील तर तुमच्यासाठी एक नंबर मी उपाय शोधून काढलेला आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी पंधरा मिनटं कसं फिरायचं आहे माहिती आहे का? हे असं सकाळी आणि संध्याकाळी पंधरा पंधरा मिनटं फिरायचं आहे तुम्ही. तर हे सगळ्यात भारी उपाय आहे बघा. आणि दुसरं म्हणजे काय करायचं माहिती आहे का, योगासन करायच्यात. योगासन कसे असतात माहिती आहे ना तुम्हाला? बघा हे अशा असतात, हे अशा असतात, हे असे असतात, हे असे योगासन करायच्यात बघा तुम्ही. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही सगळ्यात भारी म्हणजे सगळ्यात भारी उपाय कुठला आहे, आपल्या डोक्याला बघा हे होत नाही, काय होत नाही, रक्तपुरवठा होत नाही, त्यासाठी योगासन करायचं. तर योगासन कसं करायचं माहिती आहे का, हे असं करायचं, हात घ्यायच्यात, हे असं वर पाय करायच्यात. आता हे मला काय जमा नाही, पण तसं करायचं आहे बघा योगासन. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो काय करायचं माहिती आहे का, आपली जी हाताची ही नख आहेत तो काय ही अशी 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 घासत राहायचं आहे. कवर ही कवर पण घासू शकता तुम्ही, जोपर्यंत तुमच्यापाशी काही कामधंदा नसेल त्या टायमिंगला तुम्ही असं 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 घासू शकता. अर्धा तास पंधरा मिनटं जसं जवळ जसं काम नसेल तुमच्यापाशी तसं तसं तुम्ही घासू शकता. आणि दुसरं म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का, आपण असा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि लय उशिरानं सोडायचा, अर्धा एक तासाने मारताना तसं तसा करू नका. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, सोडायचा आहे. दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, तर जेवणात आपल्या सकस आहार घ्यायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हिरव्या पालेभाज्या खायच्या. आणि त्या हिरव्या पाल्या पा पालेभाज्या का म्हणून खायच्यात माहिती आहे का, त्याच्यामध्ये विटामिन असतं म्हणून. आणि दोन दिवसाला मटण खायचं, चार दिवसाला मासं खायचं, पाच दिवसाला अंडी खायची. तर अशा पद्धतीने तुम्ही रोज जर खाणं खाल्लं ना तर तुमची काळी भोर केस राहतात बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माही माहिती आहे का काय, तर काय करायचं आहे, पंधरा दिवसातून तुम्ही एकदा हेअर ड्राय करायचा आहे. हे असं क- त्याच्यामुळे काय होतं आहे, पंधरा दिवसातून हेअर डाय केला की तुम्ही तुमचं कधीच हे होऊ शकत नाही, पांढरे केस होऊ शकत नाही, तुम्ही मरोस्तर तुमची काळी केस राहते. हे सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. मग बाकीचं तुम्ही नाही केला तरी चालेल, पण हेअर डाय मात्र तुम्ही पंधरा दिवसातून एकदा लावत जावा. तर तुम्हाला कसं काय वाटलं आपला उपाय, सगळ्यांनी करा आणि लाईक करा, कमेंट करा.